नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचं पेटतं राजकारण करणारे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल केला, फोडाफोडीचं राजकारण केलं, जनतेला मात्र ते राजकारण पटलं नाही. मध्यंतरी मराठा आरक्षणाच्या विरोधात गेले, त्यामुळे भाजपचा महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव झाला. असं जरी असलं तरी देवेंद्र फडणवीस आता सभा सोडून पळून जायला लागले आहेत, कारण त्यांना लोक प्रश्न विचारत आहेत. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंड केल्यानंतर पत्रकार परिषद घेत देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की मी स्वतः मंत्रिमंडळात नसणार, पण ऐन वेळेस उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता देखील फडणवीस तेच म्हणत आहे, मला माझ्या पदातून रिक्त करा. त्यामुळे फडणवीसांची ही वादळापूर्वीची शांतता आहे का, असा प्रश्न यावेळी निश्चित उपस्थित होतो. मित्रांनो, सातत्याने पत्रकारांच्या प्रश्नाला कंटाळून सातत्याने पत्रकार परिषदेतून पळून जायला फडणवीस लागले आहेत. तुम्हाला काय वाटतं, फडणवीस आता धमाका करेल का? कमेंटच्या माध्यमातून प्रतिक्रिया द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.